नांदनी मठातल्या गेले चार म्हणजे अनेक वर्षाच्या जे काही परंपरा आहे त्या परंपरा पद्धतीनं चालू असणाऱ्या एकूण परंपरेला छेद देणारी घटना पेटाच्या तक्रारीनुसार सुप्रीम कोर्टाने निर्णय जो झाला त्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे ज्या पद्धतीनं सर्व कोल्हापूर वासियांच्या आणि जैन समाजातल्या सर्व जैन समाजातल्या आमच्या समाज बांधवांच्या सुद्धा घटना घडली त्यामुळे साहजिकच कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्व समाज बांधवांमध्ये आणि कोल्हापूर वासियांमध्ये सुद्धा एक असंतोषाची अशा पद्धतीची लाट उद्भवली होती सर्वच लोक या सगळ्या गोष्टीचा गोश्ट, तीव्र निषेध करत होते या सगळ्या घटनाक्रमांची दखल घेऊन आपले खासदार सन्मान्य धनंजय उर्फ मुन्ना मारिक आणि दुसरे खासदार सन्मान्य धरशी मानेसाहेब या दोघांनी प्रयत्न करून विशेषतः केंद्रीय मंत्र्यांबरोबरची सुद्धा वनमंत्र्यांबरोबरचा संपर्क करून आणि त्याचबरोबर वनताराच्या सगळ्या संबंधित सीईओ आणि त्यांच्या अधिकाऱ्यांना सुद्धा विनंती केली आणि त्यानंतर नांदणीचे मठाधिपती आणि नांदणीच्या मठाधिपतींच्या बरोबर वनताराचे सीईओ या दोघांची एक बैठक सकारात्मक अशा पद्धतीच्या चर्चा की ज्याचा सर्व संदर्भ हा आपली महादेवी ही अपला कि जी काय आपला हत्ती आहे की तो आपल्याकडे प्रती यायला पाहिजे यासाठी आपल्या सगळ्यांची जी खूप डोळे लावून आपण बसलेलो आहोत त्यासाठी जी चर्चा झाली या चर्चेमध्ये गेल्या तासभरा तासाभराच्या चर्चेमध्ये दोन्ही बाजूनं म्हणजे एका बाजूला महाराजांनी आणि दुसऱ्या बाजूला वनताराच्या सीओने सुद्धा आपल्या आपल्या पद्धतीने आपली भूमिका स्पष्ट केली विशेषतः आपल्या सर्व कोल्हापूरवासियांच्या भावना वनताराला सुद्धा द्यावयाला दोन्ही खासदारांनी सांगितल्या त्यानंतर त्यांचं म्हणणं इतकंच आहे की वनतारा हे सुप्रीम कोर्टाच्या आदेशानं त्यांच्याकडे हा आपल्याकडचा जो महादेवी हातीन आपली सुपूर्त केली याच्यापेक्षा त्यांचा त्याच्यातला रोल शून्य आहे आपण या संदर्भात सुप्रीम कोर्टामधले ज्या काय लिगल प्रोसेस असतील त्या लिगल प्रोसेस करा त्याला अपेक्षित सहकार्य करण्याची जबाबदारी वनतारातल्या सगळ्या यंत्रणेची सुद्धा आहे आणि ते सकारात्मक पद्धतीने इथं विशेषतः त्यांनी एवढी चांगली चांगल्या पद्धतीने आपल्या सगळ्यांना सहमती दर्शवली की जर आपण म्हटलं तर इथंच नांदेडच्या मठामध्ये सुद्धा वनताराचं एक युनिट आपण सुरू करू की ज्याच्या माध्यमातून तुम्हाला अपेक्षित असणार जी आपल्याला हाती इथं पाहिजे त्याच्याबद्दलच्या स्पष्ट आपल्याला सूचना कोर्टाच्या आल्या की ताबडतोब आपण या सगळ्याच्या बाबतची पूर्तताही करतो त्यांचं म्हणणं इतकंच आहे की या सगळ्या घटनाक्रमांमध्ये आपला रोल शून्य आहे परंतु रोल शून्य असताना मात्र ज्या पद्धतीनं लोकांमधला तीव्र आक्षेप होतोय याच्याशी आपला काहीही संबंध नाही सगळ्या समाजाच्या किंवा कोल्हापूरवासियांच्या भावनांप्रमाणे वन तारातून आपली महादेवी किंवा माधुरी हत्तींची आमची आहे इकडे येण्यासाठी ज्या काय आवश्यक प्रक्रिया पार करला पाहिजे त्या प्रक्रिया पार करण्यासाठी आपल्याकडून सर्व तोपरी सहकार्य होईल अशा स्पष्ट पद्धतीचे सकारात्मक संदेश त्यांनी दिलेत की उपयोग आपल्याला होईल आता भाग दुसरा आहे की या सगळ्यामध्ये आपल्या सगळ्यांना अपेक्षित आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या ना नांदी मठाचा जो हाती आहे तो आपल्याकडे परत यायला पाहिजे सगळ्या जनमानसांची भावना लक्षात घेऊन दोन्ही खासदारांनी केंद्रीय मंत्र्यांकडे केलेल्या शिफारशीनंतर सकारात्मक पद्धतीनं शासनाचा सा अफीडेव्हिट सादर करण्यासाठी सुद्धा आम्ही सगळेजण प्रयत्न करू कोल्हापूरवासियांच्या भावना केंद्रीय आमच्या वन, वन मंत्र्यांच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा देण्याबद्दल आमचे दोन्ही खासदार आणि आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय ज्याच्या माध्यमातून कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला अपेक्षित असणार जी काय महादेवी हत्ती आपल्याकडे यायला पाहिजे आपल्या नान्नी मठामधला पूर्वीपार जो काही परंपरा आहे त्या पद्धतीने येण्यासाठी शासनाकडे आणि शासनाच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा अतिशय ताकदीने शक्तीने आपण प्रयत्न करूया परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये एखादी गोष्ट ज्यावेळेला सुप्रीम कोर्ट निर्णय घेते त्यावेळेला फक्त जनभावना महत्वाची नाही जनभावना इतकीच लिगल प्रोसेस महत्वाची आहे आणि ती लिगल प्रोसेस करणं गरजेचं आहे एका बाजूला ती लिगल प्रोसेस करण्यासाठी आपल्या दोन्ही खासदारांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही प्रयत्न करतोय आणि त्याच वेळेला वनतारणं सुद्धा सकारात्मक अशा पद्धतीने तुम्ही जर घेत असाल तर आमचा कुठलाही आक्षेप नाही त्याच्याबद्दलचे स्पष्ट अफिडेव्हिट सुद्धा ते देतील की ज्याच्यामुळे आपल्याकडे आपला हत्ती येण्यामध्ये अति चांगल्या पद्धतीनं प्रयत्न करण्यामध्ये जे काय आपण प्रयत्न करतोय ती यशस्वी होती या दोन दोन गोष्टी आहेत एक तर हत्ती खरंच परत येणार आहे का आणि या बैठकीतून महाराज नाराज होऊन गेलेले आहेत दोनही गोष्टी महत्वाच्या आहेत की याच्यामध्ये हत्ती परत यायला पाहिजे तर तो, तो निश्चितपणाने यायला पाहिजे पण ती एक प्रक्रिया आहे आम्हाला वाटतंय म्हणून यायला पाहिजे असं जर म्हटलं असतं तर एखादा गोष्ट एखादी गोष्ट ज्यावेळेला सरकार दरबारी असते त्यावेळेला जनभावनेचं प्रतीक म्हणून आम्ही सगळेजण जेवढ्या ताब्तीने मांडतोय त्याच्यावरती लगेच निर्णय आपण घेऊ शकतोय परंतु इथे सुप्रीम कोर्टामध्ये मॅटर असल्यामुळे सुप्रीम कोर्टाकडे आपण सकारात्मक अॅफिडेव्हीट दाखल करणं केंद्र शासनाच्या वन विभागाचं सकारात्मक अशा पद्धतीचं अफिडेव्हिट आणि त्यांच्याकडून प्रयत्न होतील त्यामुळे निश्चितपणाने आपल्या प्रयत्नाला येईल